रत्नाकर औसेकर यांच्या भाषण कला आणि स्टेज करेज क्लासेसचा सेमिनार येणाऱ्या 27, 28 आणि 29 जुलैला पुणे येथे सिंहगड रोडवर नांदेड सिटी या ठिकाणी होत आहे. तर या सेमिनारमध्ये आपण पुणे जिल्ह्यात राहणारे काही लोक, पुण्या शहरात राहणारे लोक, सिंहगड रोडला राहणारे लोक जर येऊ शकले तर सेमिनारला अवश्य या. आणि या सेमिनारमध्ये, या 3 दिवसाच्या सेमिनारमध्ये आपली पुढची दिशा भाषण कला क्लासेसची पुण्याची आपण सांगणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला काही क्लिप दिल्या जातील, ज्यामध्ये तुम्हाला काही क्ल्यू दिले जातील. आणि आपण कोणत्याही क्षेत्रात असो, व्यापारी असा, आपण HR असा, आपण कंपनीचे हेड असा, CEO असा, आपण राजकीय पक्षाचे कार्यकर्ता असा, सरपंच असा, जिल्हा परिषद अध्यक्ष असाल, नगरसेवक असाल, कोणीही असो, बोलता आलं पाहिजे. जो बोलेल तोच चालेल, जो बोलेल तोच टिकेल. मी पुन्हा सांगतो, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. म्हणून मित्रांनो, या भाषण कला स्टेज करेज क्लासेसचा माझ्या पुणे येथील सेमिनार 27, 28 आणि 29, 3 दिवस नांदेड सिटी पुणे येथे आहे. त्याचा अवश्य आपण लाभ घ्यावा. आणि माझा जो मोबाईल नंबर आहे 9890398788, 9890398788, या नंबरला फोन करा. आपलं नाव त्वरित नोंदवा. लक्षात ठेवा, पुन्हा एकदा सांगतोय, रविवार, सोमवार आणि मंगळवार, दिनांक 27, 28 आणि 29, 3 दिवस नांदेड सिटी, सिंहगड रोड, पुणे या ठिकाणी भाषण कला समर कॅम्प रत्नाकर औसेकर यांचा आयोजित केलेला आहे. जरूर आपण याला ॲडमिशन घ्या. या समर कॅम्पची फीस आहे फक्त 3100 रुपये. दररोज फक्त 4 तास हा कॅम्प चालेल आणि आपण या कॅम्पला रुजू होऊ शकता. मला व्हॉट्सअप करा, फोन करा, मी आपली वाट पाहतोय. येत आहे पुण्याला दिनांक 27, 28 आणि 29 जुलै 2025, भाषण कला समर कॅम्प, पुणे.